राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी नुकतेच अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील अशा आशयाचे वक्तव्य केले आणि साऱ्या देशभर चर्चांना उधाण आले. वास्तविक पक्षफुटी काँग्रेसला नवी नाही. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी काँग्रेसची स्थापना झाली. हा काळ देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा होता आणि या लढ्यात काँग्रेसची भूमिका महत्वाची होती. स्वातंत्र्य हे सत्याग्रही मार्गाने मिळवावे की क्रांतिकारी यावरून पक्षात मतभेद होतेच, पण अंतिम ध्येय देशाला स्वातंत्र्य मिळवण्याचे होते. त्यामुळे वैचारिक मतभेद विसरून सारे देशाच्या स्वातंत्र्यासाठी एक झाले होते. पण एकोणीसशे पंधरा साली म्हणजे काँग्रेसच्या स्थापनेनंतर तीस वर्षांनी मदन मोहन मालवीय यांनी पहिले बंडाचे रणशिंग फुंकले. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. मदन मोहन मालवीय यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून अखिल भारतीय हिंदू महासभा हा पक्ष स्थापन केला. एकोणीसशे तीसच्या सुमारास हिंदू महासभेची धुरा सावरकरांच्या हाती आली आणि भारतीय राजकारणात कडवा हिंदुत्ववाद सुरू झाला. पुढे जाऊन हिंदू महासभा आजच्या भारतीय जनता पक्षाची जननी असलेल्या जनसंघात विलीन झाला. देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत काँग्रेसमध्ये तीन वेळा फूट पडली आणि तीन नवे पक्ष स्थापन झाले. त्यापैकी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेला ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक हा पक्ष आजही अस्तित्वात आहे. स्वातंत्र्यानंतरही कधी काँग्रेसच्या नेत्यांशी मतभेद होऊन तर कधी पक्षाच्या धोरणामुळे काँग्रेसमध्ये फूट पडत गेली. ती आजच्या काँग्रेसच्या पडत्या काळातही कायम आहे. काँग्रेसमध्ये फूट पडून शेवटचा पक्ष स्थापन झाला सव्वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी. जम्मू काश्मीरमधील नेते गुलाम नबी आझाद यांनी काँग्रेसशी फारकत घेत डेमोक्रॅटिक आझाद पार्टी नावाचा पक्ष स्थापन केला. काँग्रेसच्या फुटीचा इतिहास पाहता एकोणीसशे पंधरा पासून काँग्रेसमधून फुटून अडुसष्ट पक्ष स्थापन झाले, पण हा स्वाभिमान अनेक पक्षांना टिकवता आला नाहीये. अडुसष्ट पैकी केवळ सोळा पक्ष आज अस्तित्वात आहेत. बाकीचे बहुतेक पक्ष पुन्हा काँग्रेसमध्ये विलीन झाल्याचे आपल्याला दिसते. स्वातंत्र्यानंतर काँग्रेसमधून फुटून पासष्ट पक्ष स्थापन झाले. स्वातंत्र्यापूर्वी काँग्रेसमध्ये पडलेली फूट ही वैचारिक द्वंद्वातून पडली होती, पण स्वातंत्र्यानंतर बाहेर पडलेले नेते हे वैयक्तिक मतभेदातून किंवा स्वार्थातून बाहेर पडले. त्यामुळे काँग्रेसच्या महासागरासमोर त्यांचा टिकाव लागला नाहीये. स्वातंत्र्यानंतर काँग्रेसमधून पडलेल्या N G Ranga, C Rajagopalachari, Jivatram Kripalani, Ajoy Mukherjee, Charan Singh, K Kamaraj, Morarji Desai, Biju Patnaik, Babu Jagjivan Ram, Devraj Urs, A K Antony, Sharad Pawar, Pranab Mukherjee, Bansilal, N D Tiwari, Arjun Singh, Natwar Singh, S Bangarappa, Madhavrao Scindia, Sukhram, Mamata Banerjee, Suresh Kalmadi, Jagannath Mishra, Mufti Mohammad Sayeed, P Chidambaram, Jambuwantrao Dhote, K Karunakaran, Ajit Jogi, captain Amarinder Singh, Y S Jaganmohan Reddy, N Rangaswamy अशा मातब्बर नेत्यांचा समावेश आहे. इतकेच काय, इंदिरा गांधी यांनीही काँग्रेसपासून फारकत घेत एकोणीसशे एकोणसत्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये दोनदा स्वतंत्र पक्षाची स्थापना केली होती. महाराष्ट्राचा विचार करता sharad pawar यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली समाजवादी काँग्रेसची स्थापना केली होती.
काँग्रेसमधून फुटून सत्तेवर आलेले देशातील हे पहिले सरकार होते, पण या सरकारला डाव्यांचा टेकू होता. समाजवादी काँग्रेस आणि sharad pawar यांचे पुलोदचे सरकार अल्पजीवी ठरले. इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर एकोणीसशे शहाऐंशी साली समाजवादी काँग्रेस हा पक्ष पुन्हा काँग्रेसमध्ये विलीन झाला. sharad pawar यांनी एकोणीसशे नव्याण्णवला पुन्हा सोनिया गांधी यांच्या विदेशी मुद्द्यावरून काँग्रेसचा त्याग करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. गेली पंचवीस वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रात स्वबळावर सत्ता स्थापनेसाठी झगडतोय, पण त्यात त्यांना अद्यापही यश आलेलं नाहीये. विदर्भवादी नेते जांबुवंतराव धोटे यांनी विदर्भ जनता काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केलाय, तो आजही अस्तित्वात आहे. काँग्रेसमधून फुटून बाहेर पडलेल्या दोनच पक्षांना स्वबळावर राज्य विधिमंडळात सत्ता स्थापन करता आली आहे. Mamata Banarjee यांच्या तृणमूल काँग्रेसने पश्चिम बंगालमध्ये तर वाय एस जगनमोहन रेड्डी यांच्या वाय एस आर काँग्रेसने आंध्र प्रदेशात सत्ता स्थापन केली आहे. sharad pawar यांच्या समाजवादी काँग्रेसप्रमाणेच नागालँडमधील नागालँड पीपल्स फ्रंट या पक्षाने अन्य पक्षांची मदत घेऊन सरकार स्थापन केलंय. आता हा सारा इतिहास पाहता sharad pawar यांचे प्रादेशिक पक्षाबाबतचे वक्तव्य चकित करणारे नक्कीच नाहीये. खुद्द sharad pawar यांनी यापूर्वी आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केलेला आहे, त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन झाल्यास आश्चर्य वाटायला नको.